विदर्भ कुलस्वामिनी माँ अंबा और एकवीरा देवी मंदिरों में भी घटस्थापना सहित अन्य पूजा अर्चना की तैयारियां जोरों पर शुरू है। दोनों मंदिरों की साफ सफाई के साथ नई साज सज्जा से मंदिर जगमगाने लगे हैं। यहाँ पर सवेरे 6:30 बजे ट्रस्टियों के हाथों घटस्थापना कर नवरात्रि का आरंभ होगा। उल्लेखनीय है कि नवरात्रि पर इस मंदिर में न केवल समूचे महाराष्ट्र से बल्कि अन्य राज्यों से और विदेशों से भारतीय दर्शन करने के लिए आते हैं। माता का 9 दिनों तक अलग अलग श्रृंगार होता है। सोमवार से शारदीय नवरात्रि उत्सव आरंभ होने जा रहा है। इस पर्व की तैयारियां लगभग पूरी हो चुकी है। पंडित रविंद्र पांडे के अनुसार घटस्थापना का सबसे शुभ मुहूर्त अमृत बेला का है, जो कि सवेरे 6:31 से आरंभ होगा।
दरवर्षीप्रमाणे शासन शुद्ध प्रतिपदा शुद्ध आश्विन शुद्ध प्रतिपदा या ठिकाणी सकाळी देवीला <clears throat> 4:30 वाजता महाअभिषेकाला सुरुवात होणार आहे. त्यानंतर अंबाबाईचा पूर्ण विधिवत घट बसणार आहे. त्यानंतर अंबाबाईचे ब्रह्मध्वज स्थापन होणार आहे. याप्रमाणे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा घट स्थापन होणार आहेत व अश्विन नवरात्राला, शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे. संस्थांचे <clears throat> secretary Shri Deepakji Shrimali यांच्या हातून ते आज यावर्षी घटाचे यजमान म्हणून बसणार आहेत.
7:30 तक यह मुहूर्त रहेगा। शुभ बेला का मुहूर्त सवेरे 9:30 बजे से रात 11 बजे तक रहेगा। अभिजीत बेला 12:05 से 12:53 बजे तक व धनु लग्न का मुहूर्त दोपहर 12:41 से 2:45 बजे तक रहेगा। इस बार नवरात्रि पूरे 9 दिनों की होगी। आस्था है कि माता दुर्गा अपने 9 रूपों में भक्तों को साक्षात दर्शन देती है और उन पर अपना आशीर्वाद बरसाती है। नवरात्रि पर घर घर में स्थापना की तैयारी जारी है। मंदिर के परिसर में भी सजावट की तैयारी पूर्ण हो चुकी है। माता के नए वस्त्र और आभूषणों की तैयारी हो चुकी है। यहाँ भी बड़े स्तर पर घटस्थापना, पूजा, अभिषेक, महाआरती का जाप होगा।
दरवर्षीप्रमाणे गेल्या 2 वर्षामध्ये शासनाच्या नियमानुसार, आदेशानुसार सर्वपणे कार्यक्रम आम्ही स्थगित केले होते, पण या वर्षी पूर्वनियोजितप्रमाणे कार्यक्रम आम्ही घेतो आहे. भजनाची व्यवस्था जशी दरवर्षी असते त्याचप्रमाणे भजन पण आहे. संत अच्युत महाराज यांचे शिष्य सचिनदेव महाराज यांचं नेहमीप्रमाणे प्रवचन आहे सकाळी 8:30 ते 9:30 आणि दुपारी. यावेळेला आम्ही विशेष योजना अशी केलेली आहे की दरवेळेला काही लोक जे बाहेरगावचे येतात त्यांना प्रसाद मिळत नाही, पण यावेळेला आम्ही अशी व्यवस्था केलेली आहे की रोज 200 लोक आम्ही इथे प्रसाद घेतील अशी व्यवस्था केलेली आहे आणि एक नॉमिनल म्हणून 20 रुपयाचं कुपन ठेवलेलं आहे.
कुपनची वेळ आम्ही अशी ठेवलेली आहे, सकाळी 8:30 ते 11 ही कुपन घेण्याची वेळ आहे. ज्यांना कोणाला प्रसाद घ्यायचा असेल तर त्यांनी कुपन घ्यायचं आणि इथे 12 वाजता प्रसाद घ्यायचा आहे. प्रसादाची वेळ आम्ही 12 ते 2 ठेवलेली आहे. आणि ओटी भरण्याचा जो कार्यक्रम आहे तो आम्ही गेल्या वर्षीपासून ज्या पद्धतीने ठेवला होता त्याच पद्धतीने या वर्षीसुद्धा ठेवलेला आहे. ओटी ही बाहेरच अंबादेवीची घेतल्या जाईल. तिथे आमचे 2 गुरुजी असतील ओटी घेण्याकरता, महाराज आणि देवीचा फोटो असेल. त्या ओटीच्या त्या महाराजां देवीच्या समोर ओटी भरायची आहे आणि ते महाराज मग देवीच्या चरणी अर्पण करणार आहे. अशी ही महिलांची रांग वेगळी ठेवलेली आहे, ओटीची लाईन वेगळी ठेवलेली आहे, दर्शनाची लाईन महिलांची वेगळी ठेवलेली आहे, पुरुषांची लाईन आम्ही वेगळी ठेवलेली आहे. आणि ज्या समोरून पूर्व दिशेकडनं येणार सगळे म्हणजे दर्शनाकरता येणार आहे आणि राम मंदिर ज्या साईडला आहे तिकडनं एकवीराचं दर्शनाकरता भक्त लोक जाणार आहेत.
मॅम, इकडून जो गांधी चौकाच्या साईडला जो रस्ता आहे, त्या रस्त्याने सुद्धा यावर्षी दर्शन नियमितप्रमाणे चालू राहतील की आपण दर्शनाचा मार्गसुद्धा बदलवण्यात आलेला आहे?
हां, नाही, दर्शनाचा मार्ग आम्ही बदलवला नाही, फक्त तोच राहाय जो आधी होता 2 वर्षापूर्वी तोच मार्ग राहणार आहे. फक्त जे दिव्यांग आहे, जे खूप वयस्कर लोक आहेत, ज्यांना म्हणजे पायऱ्या चढता येत नाही, त्यांना आम्ही जे आमचं पूर्वी ग्रंथालय होतं तिथून आम्ही त्यांना प्रवेश देणार आहे.
आणि मॅडम, पोलीस प्रशासनाच्या गाईडलाईन्स काही आपल्याला मिळालेल्या आहेत का?
हां, पोलीस त्यांच्या गाईडलाईन नेहमीप्रमाणे जशा दरवर्षी देतात त्याच पद्धतीने की त्यांनी येऊन सगळी पाहणी केली, त्यांनी समाधानी झाले. त्यांनी सांगितलं आहे की बा तुम्ही व्यवस्थित म्हणजे जे आमचे जे रेग्युलर जे कॉन्स्टेबल आहेत ते तर राहणार आहेत, शिवाय आमची इथे पोलीस चौकी राहणार आहे आणि त्यांचे जे काही कॉन्स्टेबल आहे, पोलीस म्हणा, लेडीज म्हणा, जेंट्स म्हणा, ते सुद्धा या ठिकाणी सोय म्हणजे हे देणार आहे.
Vidarbha news bureau, Amravati.